नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. माणुसकीला काळीमा फासणारी, शैतानालाही लाजवणारी अशी घटना Kolhapur मध्ये घडली होती. स्वतःच्या आईची हत्या करून तिचं मांस भक्षण एका नरभक्षी नराधमानं केलं होतं. यामध्ये या आरोपीला उच्च न्यायालयानं आता त्याची फाशीची शिक्षा कायम केली. बघा नेमकं महाराष्ट्राला हादरवून सोडणारं हे प्रकरण काय होतं ते.
नरभक्षी हा शब्द तुम्ही ऐकला असेलच. माणसाची हत्या करून मानवी मांस खाणारा नरभक्षक. सिनेमातून तुम्ही पाहिले असेल, पण आपल्या महाराष्ट्रात एक भयानक प्रकार घडला आहे. आईची हत्या करून तिच्या मृतदेहाचे अवयव शिजवून खाण्याचे विकृत कृत्य एका तरुणाने केले होते. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार सतरा या दिवशी Kolhapur आत ही हृदयद्रावक घटना घडली होती. जिने जन्म दिला तिचीच निर्घृणपणे हत्या करण्यात आली. इतकेच नव्हे तर मुलाने आईचे काळीज देखील खाण्याचा प्रयत्न केला. या नराधम मुलाचे नाव सुनील कुचकोरवी असे आहे. या घटनेने संपूर्ण Kolhapur हादरला होता, तर पोलीसही या घटनेने सुन्न झाले होते. दोन हजार चोवीसमध्ये मुंबई उच्च न्यायालयाने आरोपीची फाशीची शिक्षा कायम ठेवली होती. सुनील कुचकोरवी या तरुणाने त्याच्या आई यल्लम्मा राम कुचकौरवी वय वर्ष त्रेसष्ट यांची अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी हत्या केली. यल्लम्मा या फुगे, कंगवा, पिना विकून घर चालवत होत्या. यल्लम्माचा मुलगा सुनील हा काहीच कमवत नव्हता, तो दारूच्या आहारी गेला होता. मुलाची दारू सुटावी म्हणून यल्लम्मा त्याला सतत ओरडायची, मात्र त्याच्यावर याचा काहीच फरक पडला नाही. अठ्ठावीस ऑगस्टच्या दिवशी सुनीलने आईकडे दारूसाठी पैसे मागितले, मात्र आईने पैसे देण्यास नकार दिल्यानं तो भयंकर चिडला. त्यावेळी त्यांच्यात कडाक्याचे भांडण झाले. भांडणादरम्यान सुनीलने जन्मदात्या आईचा धारदार चाकूने खून केला. इतकेच नव्हे तर त्याने आईच्या डोक्यावर वार करत आधी मेंदू काढला, नंतर आईची किडनी, लिव्हर, इतकेच नव्हे तर आतडेही काढले. आईचे अवयव शिजवून खाल्ले. शेजाऱ्यांना त्याच्यावर संशय येताच त्यांनी पोलिसांना याबाबत माहिती दिली. पोलीस जेव्हा घटनास्थळी पोहोचले तेव्हा त्यांना धक्का बसला, कारण आरोपी सुनील तेव्हा आईचे हृदय काढून शिजवून खाण्याच्या बेतात होता. पोलिसांनी त्याला रंगेहात पकडले आणि ताब्यात घेतलं. Kolhapur सत्र न्यायालयाने दोन हजार एकवीसमध्ये त्याला फाशीची शिक्षा सुनावली होती. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयानेही आरोपीची फाशीची शिक्षा कायम ठेवली होती. आरोपीची तुलना कसायाशी सुद्धा करता येऊ शकणार नाही, हे नरभक्षणाचे प्रकरण आहे, असे मत उच्च न्यायालयाने नोंदविले आहे.